आज वारूळवाडी ग्रामपंचायतचा अविश्वास ठरावावर चर्चा होणार होती, काय झालं?
आपल्याकडे आज 3 वाजता ग्रामपंचायतीमध्ये सरपंचाच्या अविश्वास ठरावावर जी चर्चा होणार होती तो ठराव 3 वाजता आपल्या इथं सभा सुरुवात झाली. या सभेला एकूण 17पैकी 16 सदस्य उपस्थित होते. त्या 16 सदस्यांपैकी 15 सदस्यांनी जो अविश्वास ठराव आणला होता त्या ठरावाच्या बाजूने मतदान केलं आणि एक सदस्य तटस्थ राहिले. अशा पद्धतीने हा जो ठराव सरपंचाच्या विरोधात अविश्वासाचा ठराव जो होता की तो मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1959चं कलम 35(3) नुसार 3/4 म्हणजे आपल्याला 13 सदस्यांची ठरावाच्या बाजूने मतदान होणं, कमीत कमी 13 सदस्यांचं मतदान होणं गरजेचं होतं. एकूण 15 सदस्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केल्यामुळं सदरचा ठराव पारित झाला.
परंतु ज्या दिवशी अविश्वास ठराव दाखल झाला त्याच्यानंतर 2 दिवसांनी सरपंचांनी राजीनामा दिला, त्या संदर्भात कसं?
नाही, ज्या दिवशी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 59च्या कलम 35नुसार ठराव ज्या दिवशी आमच्याकडे दाखल केला जातो तो दाखल केल्यानंतर जर योग्य म्हणजे 3/4 2/3 जास्त सदस्यांनी जर तो दाखल केला असेल तर आम्हाला 8 दिवसाच्या आतमध्ये याच्यामध्ये सभा घ्यावी लागते. त्या अनुषंगाने मंगळवारी सभा जो ठराव दाखल केला होता त्यानुसार आम्ही सोमवारची आजची सभा ठेवली होती. त्याच्यानंतर सरपंचांनी राजीनामा दिला असं समजलं, कारण राजीनामा जो आहे तो अंतिमतः म्हणजे ग्रामपंचायतीकडे देऊन BDOकडे जातो आणि BDOकडनं पुन्हा तो ग्रामपंचायतीच्या मासिक सभेमध्ये येत असतो. मासिक सभेमध्ये त्याच्यावर जी मासिक सभा होणार असते त्याच्यामध्ये चर्चा होत असते आणि त्याच्यानंतर अंतिमतः मंजुरीसाठी तो नंतरच्या 7 दिवस तो कलेक्टरांकडे जात असतो. तर त्यामुळं जोपर्यंत तो अंतिमतः मंजूर होत नाही तोपर्यंत सदरचं सदस्य हे सरपंच म्हणून कार्यरत असतात. त्यामुळं अधिनियमातील तरतुदीप्रमाणे मला सरपंचावरचा जो अविश्वास ठराव जो आहे की तो 8 दिवसाच्या आतमध्ये घेणं गरजेचं असतं. त्यामुळं आजच्या तारखेला ते सरपंच हे त्या पदावर कार्यरत असल्याने तो अधिनियमानुसार आम्हाला तो ठरावाची मासिक सभा घेणं गरजेचं असतं.
आणि राजीनामा
नाही, राजीनामा हा वेगळी, दोन गोष्टी वेगवेगळ्या आहे. अविश्वास कार्यरत सरपंचावर अविश्वास ठराव आणि सरपंचांनी दिलेला राजीनामा. आता राजीनामा मंजुरीसाठी आता तो ग्रामपंचायतीकडं म्हणजे BDO मार्फत पुन्हा ग्रामपंचायती मासिक मिटिंगमध्ये येत असतो आणि तो मंजूर झाल्यानंतर मग ते पद रिक्त हे झालं. परंतु आजच्या तारखेला सरपंच हे पदावर कार्यरत आहे, त्यामुळे अविश्वास ठरावाची प्रक्रिया पूर्ण झाली.